जय महाराष्ट्र. मी Mahendra Bhanushali, विभाग अध्यक्ष मनसे, माझ्यासोबत स्थानिक शाखाध्यक्ष नरेश तारी, संतोष दरवेश, माथाडी उपचिटणीस आणि हे सुपरवायझर, बरोबर ना, इगलचे. बऱ्याच दिवसापासून सुंदरबागचा हा जो रोड आहे त्याच्यावर रस्त्यामध्ये डेब्रिज, पेवर ब्लॉक, घराचे बांधकामाचे ढिगारे सगळे इथं होते. आम्ही देशमुख साहेबांना भेटलो, सागर पाटीलांना सांगितलं, एई देशमुख साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं आम्ही दोन पाच दिवसात हे काम करतो. दोन पाच दिवस निघून गेले, बोलते ना जागा तबसे सुबह. आता त्यांना जाग आली आहे, त्यांनी या कॉन्ट्रॅक्टरांना इथं पाठवलेलं आहे. कुणी पाठवलं तुम्हाला?
इगलचे आमचे प्रोजेक्ट मॅनेजर सुरेंद्र पटेल,
कुठल्या अधिकारीने पाठवलं? अधिकारीने कुठला पाठवलं?
भरत
आता तुम्ही बोलले ना, हा सागर पाटील यांना पाठवलं आणि आज हे काम इथं चालू झालेलं आहे पूर्ण इकडनं शेवटपर्यंत, बरोबर ना?
सागर पाटील. हा सर, शेवटपर्यंत
शेवटपर्यंत सगळे उचलायचं, काही सोडायचं नाही इथे.
फुटपाथवर रोडवरचे डेब्रिज.
फुटपाथ आणि रोडवरचा डेब्रिज शेवटपर्यंत उचलायचा आहे, थोडाफार सोडायचं नाही, लक्षात ठेवा.
चालेल.
आणि कुणी सांगितलं आता काम करू नका, बंद करा, तर हे करू नका.
नाही नाही, नाही,
आता इकडनं तुम्हाला तिथपर्यंत कुणी सांगितलं काम करायला? सागर पाटील, बरोबर आहे?
आमच्या इंजिनियर सागर पाटील
सागर पाटीलनी सांगितलं आता तुम्ही जर बंद करणार तर आम्ही असं समजणार की तुम्हाला सागर पाटीलनी सांगितलं काम बंद करा, बरोबर ना?
ते बोलणारच नाही कधी.
पूर्ण शेवटपर्यंत काम करायचं आणि एकदम व्यवस्थित आम्हाला नीट अँड क्लीन रस्ता करून द्यायचा.
नीट अँड क्लीन
गेल्या सहा महिन्यापासून हेच त्रास आहे. आणि तुमच्या इगलच्या अधिकाऱ्यांना सांगून द्या काम झालं पाहिजे. त्यांना वाटत असेल ना, त्यांना वाटत असेल की आम्ही काम कसंही करणार, तर इथे महाराष्ट्र सैनिक आहे त्यांना बघायला पूर्ण चांदीवली विधानसभेत नीट अँड क्लीन मला हा पूर्ण रोड पाहिजे.
नाही, आता पूर्ण केले केल्यावरतीच हे कर चालेल नाही, इथून ते तिथपर्यंत हा पावसाळ्यात
हा तुम्ही बनवणार पावसाळ्यानंतर आम्हाला माहिती आहे, पण हे साफसफाई करायची जबाबदारी तुमची आहे, बरोबर आहे?
कंपनी
किती दिवसात साफ होणार आहे पूर्ण?
तर दोन तीन दिवस, दोन दिवस तरी लागतील, दोन दिवस तरी लागतील.
हा दोन दिवस. दोन दिवसात हे एकदम क्लीन झाला पाहिजे, ठीक आहे?
चालेल.
फुटपाथवरचं सगळे माल उचलून घ्यायचं.
फक्त प्रॉब्लेम आम्हाला ट्रॉफिकचा आहे, जरा क्लिअर जरा क्लिअर दिले तरी आम्हाला.
ट्रॉफिकचं आहे, एक कोण असेल तारी इकडे, ते जे असतील ना त्यांना प्रेमाने सांगा,
हा, ज्यांचा नंबर भेटतो त्यांना तर आम्ही बोलून घेतो.
त्यांना तुम्ही सांगा, नाही भेटत तुम्ही तारीचा नंबर घ्या. संतोष इकडचे स्थानिक पदाधिकारी आहेत, तुम्हाला सहकार्य करतील सगळे, पण मला नीट अँड क्लीन पाहिजे.
चालेल. हा, नीट अँड क्लीन.
आम्ही धावून धावून थकलो आहे, ठीक आहे?
हो,
पूर्ण हे ढीक बीक हे गाड्या बिड्या सगळे उचलायला लावायचे.
सगळं सगळं
आणि जर कोण नाहीच आहेत तर काय जेसीबीनी थोडा पुढे सरकून घ्या, मग त्याला कळेल की लोकांना त्रास असतो तर त्यांना पण होईल म्हणून.
गाडी डॅमेज होते.
काय ना कशाला डॅमेज होईल, थोडंफार होईल तर होईल, पण लोकांना त्रास आहे ना. इथं हजारो लोक राहतात सुंदरबागमध्ये, त्यांना त्रास आहे ना.
वगैरे काढायला लावतो.
हे सगळे एकदम व्यवस्थित उचला हे.
मागे आम्ही मागे आम्ही तेच सांगितलेलं, तर हे लोक काय बोलले, आरटीओ ऑफिसला जावा. आरटीओ ऑफिसला आरटीओ ऑफिसला हे जे पार्किंग आहेत ना, ही पार्किंग ही पार्किंग काढा.
कोण बोलला आरटीओ ऑफिसला?
ते बोलले पार्किंग खाली करून द्या, मग आम्ही साफ करून देतो म्हणून.
करू आता सगळे होईल, काळजी करू नका.
आम्ही गेलेलो लेटर घेऊन पार्किंग ऑफिसला, आरटीओला, कुर्ला आरटीओला.
दादा, थोडा पण मागे पुढे करू नका, नाहीतर काय होणार माहिती आहे, तुम्ही गरीब लोक आहात, त्रास तुम्हाला होणार मग.
नाही नाही पूर्ण साफ करून घेऊ. हा, वरच्या अधिकारी.
हा, आ- पण आमचा टार्गेट तुम्ही नसता, लक्षात ठेवा. आम्हाला आमचा टार्गेट काम असतो. पण तुम्ही जर हलगर्जीपणा केला ना, आ तुमचा कोल्हे आणि आहे ना, त्यांना कुठल्यानी कुणी वरच्यानी सांगितलं काम बंद करा, तर काम बंद करून टाकतात त्यां.
तसं करू नका.
हा.
तुम्ही इथल्या लोकांना काय त्रास होतो ते बघा.
नाही नाही
तुम्ही त्यांच्या जागी तर काय होत ते बघा.
काही बंद करणार. एक माझी हे गटरीत गेलेली तेव्हा.
आणि गटर साफ करणार की नाही?
हा, संपूर्ण.
गटर थोडा गटर मधनं मारून घ्या जेसीबीनी. हा, तुमचा मत तुम्ही बोलणार हे आमच्यात येत नाही.
मारून घे. नाही, गटर पण बनवायचे आम्हाला.
हा, बनवायचं मग हे पण साफ करून घ्या. ठीक आहे, चला.